ऑनलाईन 500.
सुटला.
ऑनलाईन चेक करा.
सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये एकूण 8 गाड्या पाहत्या, त्यातली गाडी बाद झाली. एक नंबर तासा उभा राहिलेली गाडी पळते, कडे गाडी लक्ष द्या, गेली गाडी बाहेर. इकडं आता चौघात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याल रायफल आहे, पड्याल लखन आहे आणि मध्ये त्रिशूळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. काटा किर्र.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
आड्याल्या साईडला होता सिरसोडीकरांचा रायफल आणि तेजा गळ्यात होता चिंचाळे कंदूरकरांचा राजा. त्याच्या पड्याला कडेला होता लखन आणि त्याच्यासोबत होता अमरापूरकरांचा आदत किंग बाजा आणि त्याच्या आड्याल्या अंगाला होता आनंदापा रेटरेकरांची नवीन खरेदी त्रिशूळ आणि भारत. कोणी निकाल घेतला, निकाल गेला कॅमेराकडे.
बऱ्याच दिवसानं मालक हसला. पहिल्यांदा या ठिकाणी मालक स्क्रीन बघायला आहे. जमलंय.
व्यवस्थित बघा, दोन्ही साईडनं निकाल चेक करा आणि मग निकाल येऊ द्या. आताच्या सेमीचा निकाल राखून ठेवलाय. वळवा शेवटचा सेमी या मैदानातला 7 वळवायचा आहे.
या तासात आलेल्या बाहेरनं.
या ठिकाणी मगा सुंदर अशी गाडी पाहिली, पाखरे आणि धोनीची गाडी. त्याबद्दल सोन्यावर कटावकर
काय
यांना या ठिकाणी कृष्णा जगताप जगतापवाडी यांच्याकडून ऑनलाईन 500 बघ, ऑनलाईन चेक करा.
पडेल्या दोन गाड्या.